जम्मू काश्मीरमध्ये वारंवार अतिरेकी आणि दहशती हल्ले होत आहेत. त्यामध्ये सैन्यदलातील जवान आणि अधिकाऱ्यांचा बळी जातोय. याला केंद्र सरकार जबाबदार असल्याचा आरोप करत आज शिवसेना उबाठा गटानं कोल्हापुरातील छत्रपती ताराराणी चौकात जोरदार निदर्शनं केली.
गेल्या काही दिवसांपासून जम्मूमध्ये पुन्हा आतंकवादी कारवाया सुरू झाल्यात. दहशतवाद्यांकडून सैन्य दलातील जवान आणि अधिकाऱ्यांना लक्ष्य केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्यासह शिवसैनिकांनी छत्रपती ताराराणी चौकात केंद्र सरकार विरोधात निदर्शनं केली. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करत केंद्रीय संरक्षण मंत्री बेजबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. माजी आमदार उल्हास पाटील, हर्षल सुर्वे, संभाजी भोकरे, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, पूनम फडतारे, किरण पडवळ, रीमा देशपांडे, हर्षल पाटील, अवधूत साळोखे, पोपट दांगट यांच्यासह शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले होते.